नगरपालिकेने फायर ऑडिट न केलेल्या आठ खासगी दवाखान्यांना नोटीस बजावली आहे. आठ दिवसात दवाखाने बंद करण्याचे आदेश दिले असून या आदेशामुळे प्रतिष्ठित दवाखान्यांवरही कारवाईचा बडगा उगारला गेला आहे. शहरातील आठ खासगी दवाखान्यांवर नगरपालिकेने कारवाई करत नोटीस बजावली आहे. या दवाखान्यांनी आग प्रतिबंधक उपाययोजना आणि फायर ऑडिट न केल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. buldhana नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या सूचनेनुसार अग्निशमन विभागाने ही नोटीस दिली असून आठ दिवसात दवाखाने बंद करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. buldhana शहरातील अनेक दवाखान्यांमध्ये रुग्णांना सुरक्षिततेचा अभाव असल्याने नगरपालिकेने कठोर भूमिका घेतली आहे. यामध्ये Jadhav Pulse Hospital, Ukarde Hospital, Mehre Hospital, Sahyog Multispeciality Hospital, Wagh Hospital, Mamata Hospitals, Chate Hospital आणि धन्वंतरी हॉस्पिटल यांचा समावेश आहे. देशभरात दवाखान्यांमध्ये लागलेल्या आगीमुळे रुग्णांचे जीव जाण्याचे प्रकार समोर आले आहेत. अशा दुर्घटना टाळण्यासाठी buldhana नगरपालिकेने सर्व दवाखान्यांना फायर ऑडिट करण्याचा आदेश दिला होता. मात्र अनेक हॉस्पिटल्सनी याकडे दुर्लक्ष केले. नगरपालिकेच्या या निर्णयामुळे शहरातील खासगी दवाखाने संचालकांमध्ये खळबळ उडाली असून रुग्ण सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. यापुढे अशा आदेशांकडे दुर्लक्ष करणाऱ्या दवाखान्यांवर आणखी कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे.
जवळपास buldhana शहरामध्ये एकूण सत्तरच्या जवळपास खाजगी रुग्णालय आहेत, दोन शासकीय रुग्णालय आहेत. यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय व जिल्हा स्त्री रुग्णालय असे दोन शासकीय रुग्णालय आहेत. या दोन्ही शासकीय इमारतीमध्ये महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना अधिनियम दोन हजार सहा व राष्ट्रीय इमारत बांधकाम संहिता दोन हजार सोळानुसार सर्व उपाययोजना कार्यान्वित आहेत. आणि उर्वरित जे जवळपास सत्तर जे हॉस्पिटल आहेत त्यापैकी तेहतीस हॉस्पिटल यांना नियमानुसार नोटीस देण्यात आलेली आहेत. त्यापैकी आज रोजी जवळपास आठ रुग्णालय यांना अधिनियमाच्या दोन हजार नऊ जो आहे आमचा अधिनियम महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना नियम दोन हजार नऊनुसार अशा इस्पितळांना आम्ही सुरुवातीला नियम नियम पाचनुसार तीन तासाची त्यांना नोटीस दिली होती, तपासणी नोटीस. त्यानुसार पर्याप्त अपर्याप्तबाबत नियम सहानुसार त्यांना कळविण्यात आली होती कोणती उपाययोजना हाती घेण्यात यावी. या संबंधाने अशा जवळपास तेहतीस रुग्णालयांना आम्ही स्मरणपत्रे दिलेली आहेत, एक दोन तीन वेळेस प्रत्यक्ष त्यांना भेटलो पण आहे, परंतु सदर थोडी अनास्था दाखवलेली आहे. त्यापैकी सुरुवातीचा पार्ट फर्स्ट म्हणून आम्ही आठ इस्पितळे यांना रुग्णालय खाली करण्याची इमारत म्हणजे इमारत खाली करणे, त्यामधील व्यवसाय बंद करणे, त्यांनी तुमच्याकडे जर का बुवा कोणते रुग्ण आहेत जे भरती आहेत तर त्यांना सात दिवस यासाठी दिलेले आहेत की सदर रुग्ण यांना दुसऱ्या हॉस्पिटलला स्थानांतरित करून त्यांची गैरसोय व्हावी नाही. सुरुवातीच्या टप्प्यात आठ रुग्णालय घेण्यात आलेली आहे. सदर कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर इमारतीला जो विद्युत पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे त्याबाबत जे प्रभारी अधिकारी असतील त्यांना अधिनियमाच्या तरतुदीनुसार इमारतीचा जो विद्युत पुरवठा आहे तो खंडित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात येईल.